नेते तथा दादा से या ठिकाणी आदरणीय सरपंच या ठिकाणी उपस्थित झाला आपलं ही सहर्ष स्वागत आहे त्याचबरोबर पलटण पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय सचिन दादा रनवरे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला आपलंही मनपूर्वक स्वागत आहे सर्व सन्माननीय आपला निवेदन आहे कृपया आपण या ठिकाणी मंचकावरती उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय राजाराम नाना संस्थे आणि प्रमेला राजाराम संस्थे अप्पा आणि काकींना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत आपले लाडके नेते फलटण तालुक्याचे भाग्य आदरणीय माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर तथा दादा त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे फलटण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय सोनलकर सर आपण या ठिकाणी उपस्थित झाला सोनलकर साहेब आपलं ही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे खऱ्या अर्थानं सर्व सन्मान्य या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात आपणा सर्वांच मी पुनच्छ सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी सर्व उपस्थितांच्या वतीनं त्याचबरोबर खास उपस्थित झालेले पलटण पंचायत समितीचे माझे सदस्य आदरणीय आणि उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक आदरणीय सचिनजी रनवरे आपण ही बरबर, आ, या ठिकाणी उपस्थित झालात आपलं ही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे त्याचबरोबर ढवळचे सरपंच आदरणीय लोकंटे साहेब आपण विनंती कृपया मंचकावरती या पहिलवान मंचकावरती आपण खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय आप्पा आणि आदरणीय काकी यांच्यावरती भरभरून प्रेम करणारे आपल्यासारखी जीवाभावाची माणसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी दादा लग्नाचा वाढदिवस आहे तब्बल वर्ष लग्न झालेली पूर्ण झालेले आहेत आणि तो क्षण जोरदार टाळ्यांच्या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत दादा आणि खऱ्या अर्थान राजाराम नाना सहजते तदा आप्पा आणि प्रमिला राजाराम सहजते तदा काकी यांचा केक कापून या ठिकाणी अभिष्ट चिंतन होत आहे मी आदरणीय दादांना निवेदन करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि शुभेच्छा द्यायच्या ओके धन्यवाद मी दादांना निवेदन करतो कृपया आपण स्थानापन्न व्हा आणि ならなら。 त्याचबरोबर सस्ते परिवाराच्या वतीनंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं उपस्थित झालेले आपले सर्वांचे लाडके नेते अदरणीय माझी खासदार रणजित सिंह दादा दादा यांचाही सस्ते परिवाराच्या वतीनं उपरणे या ठिकाणी देऊन सन्मान होत आहे अ जानी फलटा तालुक्याचा खऱ्या अर्थानं दुष्काळ संपवला आणि कृष्णाचे पाणी आपल्या या ठिकाणी पाणी आणि खऱ्या आपल्या डोळ्याचे अश्रू काम आदरणीय रणजित सिंह नाईक दादांनी केलं या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला तालुका अध्यक्ष आदरणीय प्रतिभाताई शिंदे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित झाले आहेत ताई आपलेही सस्ते परिवाराच्या वतीनं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे विठ्ठलजी आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खरे अर्थानं प्रतिभा शिंदे हे या ठिकाणी उपस्थित झालेत दादांनी या ठिकाणी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपण सर्वजण उपस्थित झाला आहात आपलं सहर्ष स्वागत आहे आणि या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी लग्न वाढदिवसाच्या निमित्ताने फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला तालुका अध्यक्ष आदरणीय प्रतिभाताई शिंदे यांचाही या ठिकाणी ज्ञानेश्वरीची प्रत त्याचबरोबर वारकरी संप्रदायात आदर्श असणार उपर्ण हे या ठिकाणी देऊन सन्मान होतोय सस्ते परिवाराच्या वतीनं धन्यवाद मी अप्पा आणि काकी त्याचबरोबर ताई साहेब आपणाच निवेदन करतो आपण कृपया मंचकावरती स्थान आपण खऱ्या अर्थानं अप्पा आणि काकीनं खूप मोठा संघर्ष पाहिला पन्नास वर्ष आणि त्या संघर्षाच हे जे रोपट आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि आपण सर्वजण ज्या कार्यक्रमात